Hello friends, Pradnya Shendge व्लॉग्समध्ये तुमचं स्वागत आहे. तर कसे आहात सगळे? तर सर्वांना सगळ्यात पहिले नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. नवीन वर्ष तुम्हाला सुख समृद्धी आणि आनंदाचे जावो आणि खूप पैसे कमवा.
मम्मी गिरसार ना.
This is the growth, accelerator growth, accelerator growth करत राहावा. तर मी आम्ही आम्ही उपीट बनवून खाल्लेलं आहे. आम्ही बिट्टूंच्या पप्पांसाठी आता उपीट बनवत आहे.
काय बनवती?
उपीट बनवते पप्पांना. अरे कशाला ते भरलं?
पान प्यायला का?
नको, हे हे घाण आहे.
नको ना पाय.
नको नको, ते तोंड बघ कसलं व्हायला लागलंय. दुसरी बॉटल घ्यायचं जा. ही नको, ही बॉटल घाण आहे, ह्याने नको पिऊ.
कुठली बॉटल घेऊ?
तुझी स्टीलची बॉटल आहे ना तिथं खाली
नाही ना.
आहे, तिथं जा बघ, जा जा. मागचा राडा सगळा आवड करा, कारण की ते असतच प्रत्येकाच्या घरात असत.
मम्मी ह्याला सांग ना, माझ्या माझ्यामध्ये आता त्याला लागलं ना त्यालाच कर.
कोणाला सांगू?
ह्याला पुट्ट्याला
कोणाला?
ह्याला
ते हसाय होते.
कोण
पुट्ट्याला
कोण
पुट्ट्याला
ते आपण एक काहीतरी जोपासलाय ते.
उई
कोण ब्रिटिश पप्पा?
पुट्ट्या
बुट्ट्या जे भूत त्याचं बच्चा आहे छोटा, तो आलाय परत तीन चार दिवसात.
हा का
बरं.
भूत आलाय का?
हा.
स्कूलमधून मेसेज आलाय बघा काहीतरी, सांगत असतील की उद्यापासून स्कूल चालू.
काय म्हणून सांगत असेल तर पैसे भरा आता, त्याचा पैसे द्यायला ना, पैसे द्यायला ते लवकर पैसे
पैसे भरून भरून तर वैताग आला. सारखं पैसे भरा पैसे भरा पैसे भरा.
दर महिन्यात ते आपलं हा
नको, राहू दे.
सगळं दिसते का मग?
काय
माझ्या बॅकग्राऊंड दिसते ना
आता पैसे नाही दिले.
माझं डेली रूम आहे. काम तर आहे पैसे.
आता मी माझं मेकओव्हर करून येणार आहे. मेकओव्हर म्हणजे हे जे माझे केस वाढलेत ना, ते खूप शेपटी दिसायला लागले. मी हे कट करून येणार आहे आता जाऊ थोड्या वेळाने. म्हणलं पहिलं बिटूच्या पप्पांना नाश्त्याला द्यावं, मग आता मी जाणार आहे पार्लरमध्ये मस्त.
तर योगा योगाने आज आहे सुट्टी, त्याच्यामुळं काही नियोजन लावलेत ते नियोजन पूर्ण व्हावेत अशी आहे इच्छा. इथं आहेत भांडे घासायला पडलेत. खूप दिवस झालं उपीटच बनवलं नव्हतं, त्याच्यामुळं आज बनवून घ्यावं.
ए,
मॉइश्चरायझर
अरे बोलत राहणं हे बरे काय, पण असं समजायचं की तो मोबाईल नाहीये, समोरची व्यक्ती.
हातांची पूर्णपणे वाट लागलेली आहे अक्षरशः.
Happy birthday, happy birthday. तो
असं का फेकलंय हे? उचलून ठेवा ना,
ते दिसतंय का ते पसारा?
उचला बरं ते, चला
ते किती घाण दिसतंय. सगळं दिसतंय.
इकडे घ्या ना तो बिचारा बिटूच्या इथं आणून ठेवा इथं.
तू चिमटा लावलाय ना,
हा मग चिमटा लावला मग काय झालं?
कुठं जाणार आहे
कुठं नाही जाणार.
मग?
केस विंचरल्यावर जातं का कुठं? केस विंचरण्याचे हे करायला लागतं परत परत आणि एकदम मस्त करायचं स्वयंपाक.
पागल आहे का रे?
बाय बाय केलंय.
हे बघ, गप बस इकडं.
हा हा, मी लगेच खेळायचा.
ते हा आहे ते राडा काढ पहिला, चल ते हॉल मधला उचलून ठेव सगळं.
मम्मी, बॉम्ब बॉम्ब उडला मला. बॉम्ब, हे बघ बॉम्ब.
ते ठेव, ते आईने गुंडाळून ठेवलंय ते. ते तू किती मगाशी काढलं होतं ना बिट्या दिवसभर नुसतं ते राडा करत बसलेला काल.
अगं बॉम्ब आहे, ॲटम बॉम्ब.
काढलं.
खूप केलंय मला
ठेवून देते, घेऊ नको.
क्लॅश झालाय दोघांचा, माहिती का तुला? सांगितलं मग मी झोपेत असताना क्लॅश होते दोघांचा. हे काय रॅबिट शर्ट घातला की काय?
हा.
दाखव मम्मीला.
हे बघ, हे मोठं हे बॉम्ब आहे ना, जरा असं करतो आणि मोठं करतो.
बघू बरोबर काय
बाहेरचं पण फुलावर तिथं ठेवलेलं आहे. सगळं पोरांचं
आम्ही म्हणते बॉम्ब.
बॉम्ब रे, बॉम्ब पडायचा आपल्या
पाठीमागं खुर्ची ठेवायला.
आज बॉम्ब पडला तू काय करणार pradnya? तुला फोडूनच देत नाही. मग त्याला बारा वाजता आणा आणा करत झोपेत जात
झोप किती लागलेली बिटूचे पप्पा, पण मी तुम्हाला हॅपी न्यू इयर म्हणून झोपले ना.
बोलली हॅपी न्यू इयर, बॉम्ब फोडल हॅपी न्यू इयर.
हा फोडू आपण संध्याकाळी.
रात्री.
रात्री नको झोपू.
लागत नाही.
पप्पा आपला pradnya
हो.
चालू आहे कॅमेरा कॅमेरा.
चालू आहे.
अरे गप्पे मार ना त्या प्रेक्षकांशी.
काय?
ऑडियन्सला बोल ना, ऑडियन्सला. मला काय आवडतं, काय आवडतं?
बिटू तिथं माझी क्रीम असेल, आण रे इकडं. तिथं खाली क्रीम पडलेली ना, ठेव तिकडं.
दे.
गप बसणार रे पोरा.
बाबा रे पोरा.
शांत राहा वाटत नाही का?
मला आवडत नाही.
त्या बघ.
हे बघ.
मी बोलेल तसं बोलायचं नाही हा.
माहिती तर नाही ना. मम्मी!
पडशील.
जा झाडू घेऊन ये.
हे जा झाडू दे पप्पांना. ते बिटूच्या पप्पांना असं पातळवालं उपीट आवडतं, त्यामुळे मी त्यांना सेपरेट असं पातळवालं उपीट बनवलेलं आहे. आता तुम्ही बघा, मी हे उपीट त्यांच्यासमोर नेल्यानंतर त्यांचे रिॲक्शन काय असेल, तुम्हाला ते लाईव्ह बघायला भेटेल. इथे ठेवलेला आहे चहा, इथे आहे उपीट.
गेले मम्मीला.
जा लवकर.
समाधी अरे पकड.
काय प्रॉब्लेम?
पकड.
किती बाजू म्हणतो बाजू
एवढा काय प्रॉब्लेम नाही.
टाकलं कालचं काल काय टाकलं?
मी पण थोडंसं चहा घेते पियायला.
कालचं बघितलं नाही का? बघितलं नाही का काल? काय बघत मग? मला सांगा ना काय.
कुठं बघितलं मी ते त्याला pradnya चं बघितलं, ते भांडे घासायला असतं
हम्म.
ते बघितलं आणि बिटूचं ते रेड कलरचं ते बघितलं.
देवा, तरी म्हणलंच नाही ना टाकलं टाकलं टाकलं. मला वाटलं मी मिरचीच टाकलेली नाही, टाकलेली.
आणि हे बी गाणं बनवलं ही उडी ती टाकलं नाही. बघितलं नाही.
काय नाही.
त्याच्या पुढं काय होतं? हट बदमाश मेरा घर है पास पुढं.
हट्ट बदमाश मेरा घर रे पास.
हा, आणखीन काय बनणार आहे बिटू? इकडे इकडे चल, मला सांग.
तू काय बनणार आहेस?
आर्मी.
आर्मी बनणार आहे. आर्मी बनून काय करणार आहे तू?
संतोष मला गोल मार discount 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 discount.
दुश्मन को दुश्मन को
Okay, कुठे जाणार मग आर्मी बनून बाळा? मला बॉर्डरवर जाणार.
Border
बॉर्डर कुठं आहे?
border जंगलात आहे. सर त्यांना पण मारू शकतो डिस्काउंट.
पाकिस्तानची बॉर्डर, वाघा बॉर्डर.
पाऊस आला ना, चक्करून थारमधून चक्करून येईल घरी.
बर.
मग आंघोळ करी सगळं
वर्षातून दोन महिने सुट्टी असते.
असं.
हा, आर्मी झाल्यावर घरी पळत यायचं नसतं.
डिस्काउंट डिस्काउंट डिस्काउंट
बिटू, घरी नाही पळत यायचं तिकडं आर्मी कुठं राहिलं तरी
का?
बॉर्डरवरती मोठा झाल्यानंतर एक्झाम द्यायची.
बॉर्डरवर
एक्झाम दिल्यानंतर मग पास होतं त्याच्यामध्ये.
परीक्षा द्यायची.
मग पास झालं की मग बॉर्डरवरती पाठवते.
मग
बॉर्डरवर गेलं तर तेव्हा आपल्याला पास करतात
हा, इंग्लिश बोलायचं.
पहिलं एक्झाम द्यावी लागती, सगळ्या गोष्टीत पास व्हावं लाग हा, उंच असेल तरच पास करते, छोटा असेल तर नाही पास कर.
आणि आपण छोटा असताना तेव्हा फेल करतात, फेल.
आणि स्कूलमध्ये गेलं, स्टडी केला तरच उंच होतंय, आता उंचच होत नाही.
तेव्हा तेव्हा तुम्ही तर रोज नाही होत, छोटस.
छोटच राहते. आता बघ तू एवढ्या दिवस घरी आहे, झाला का उंच?
नाही, छोट.
नाही झाला, छोटाच आहे. आता जसं जसं स्कूलला जाशील ना तसं मग आता उंच उंच व्हायला लागशील.
बाजू सरको.
बोल.
बिचारे बाबाचं.
अबे बार कोण है रे? अबे ते तो बार तू है, बार कौन होता है? बार कौन होता है?
तर मी आता ही ब्लॅक mehndi आहे, मी ही mehndi आत्यांना लावण्यासाठी रेडी करत आहे. तर मेहंदीमध्ये ऑलरेडी सगळं आहे, त्यासाठी आपण काय केलं, याच्यामध्ये ॲलोवेरा वगैरे शिककाई जास्वंदी वगैरे सगळं आहे. तर त्याच्यामुळे आपण काय केलं, हे चहापत्ती आपली आहे ना त्याचं पाणी करून घेतलं, त्याच्यामध्ये कढीपत्ता आणि थोडंसं ॲलोवेरा आणखीन टाकून हे असं उकळून घेतलेलं आहे पाणी. कढीपत्ता, चहा पावडर आणि ॲलोवेरा तुम्ही बघू शकता असं पाणी तयार झालेलं आहे. तर असं थोडं थोडं पाणी टाकून आपण mehndi मुरवून घेऊयात सर्वांसमोर.
चल तू पाठीमागे.
छी, कसं गरम असेल.
पीछे हटो.
ही काळी mehndi असल्यामुळे मला स्पूननी ॲक्च्युली भिजवते, नाहीतर माझा पूर्ण हात काळा होईल.
ब्लॅक आहे ब्लॅक.
लाल असती तर मी हातानेच केली असती. मी पण mehndi लावणार आहे, तो पण व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल. पण मी ते मला केस कट करायचे आहेत ॲक्च्युली. आजच्या दिवसाचं एकही पार्लर ओपन नव्हतं आणि नेमकं जाऊ दे आता काय बोलायचं.
बाकी चांगले mehndi केली.
क्या किया मैंने?
मम्मी
माहिती आहे मी अख्खं गाव अख्खं गाव फिरून आले पण एक सुद्धा पार्लर ओपन नाही. म्हटलं जाऊ दे आपल्या नेहमीचं तर नाही, दुसरीकडे कुठं तरी जावं, पण एक पण नाही ओपन.
आता काय करायचा?
आता काय करायचं, काय असंच बसायचं आता मोठ्या मोठ्या डोळ्यांनी. <laughs> आयब्रो खूप वाढलेत माझे आणि मीटिंग आहे परवा दिवशी, कसं करू आता मी?
ये परवा काल आहे ना, कालचा दिवस
आता मी ज्या ते ते दुकान फोडले आणि त्यांना नाही आबे लागला ताबे लाग.
ब्लेझर धुवायचं होतं खरं,
उसको पानी में डुबाओ.
मम्मी गेली माझा साधू तिथं.
ब्लेझर पण धुवून टाकते. वाकडला मीटिंग आहे परवा दिवशी.
वाकडला.
माझं काढ ना ते.
दोन्ही काढते
गण का टाकली बेट्या तशी?
हम्म? आणि
ब्लेझर जरी ब्लेझर घातला, पॅन्ट घातली तरी टिकली लावायची, नाहीतर तुला कुंकाचा टिकलाच लागल.
बंद बंदूक.
मी, लावत असते टिकली.
आता mehndi जरा वेळ आपण अशीच मुरत ठेवून देऊयात एक अर्धा तास,
मग लावूया.
मग छान कलर येईल याला. दोन पॅकेट बघा ना केवढीशी झाले, टीसभरच येते आता, सगळं क्वांटिटी कमी झाली हा नाही.
हम्म.
असं लगाने का.
काय करतात रेट वाढवण्यापेक्षा काय करतात, रेट वाढवण्यापेक्षा कंपन्या काय करतात की ती क्वांटिटी कमी करतात.
आणि समोरच लावावं लागणार मग क्वांटिटी कमी कर, कारण की महाग झाल्यावर कोण घेणार नाही.
ते पार्लेजीने पण ते शॉर्ट केलं.
पण दहा रुपयाची पंधराला झाली ना.
हम्म. थोडं वाढवणार ना ते.
ह्याला लावू नको, मासाला लावू नको.
आज मम्मीचा बड्डे आहे. आज
बिटू, कोणाचा बड्डे?
आईला हॅपी बर्थडे बोललो भेटतो तो
बोलला की सकाळी, सकाळी बोलला.
म्हणले ना,
म्हणलं का बाबा मला उठल्या उठल्या त्यांनी मला तेच सांगितलं, मम्मी आईचा बर्थडे आज.
कधी बोललास तू?
म्हणलं हो का.
हो का?
आणखी हे हॅपी न्यू इयर केला, हातात हात दिला, असं केलं.
एक तुला एक मला.
हॅपी बर्थडे, हॅपी बर्थडे असं बोलला.
पप्पांनी मला केलं आणि मी तुला केलं.
हां, मग केलं ना हॅपी बर्थडे आणि happy new year,
आ- आ- मग फु- mummy फुलं कुठं लावायचे?
happy new year.
तर सगळ्यांना केक देऊन झालेला आहे. आता प्रत्येकाने आपापला केक खावा आणि खुश राहावा आणि दुपारी करा जेवण.
तुम्ही तुम्ही पण खावा, तुम्ही खा,
तुम्ही पण खा. हम्म जा मी घेते केक.
अरे हा आहे माझा.
मस्त आहे,
कसे टेस्ट?
मस्त आहे, चॉकलेट फ्लेवर आहे. बेटा तुला न सांडवता खाताच येत नाही का?
ब्लॉग असेच कंटिन्यू करा. मजेशीर ब्लॉग आहे.
हा
नवीन वर्षाचा फर्स्ट ब्लॉग आहे हा आमचा. असेच कंटिन्यू राहा.
हो, आणि असंच भरभरून प्रेम द्या.
ठीक खा आंघोळ.
नीट खाना, नीट खाना.
हम्म, चालू नाही ह्याच्यामुळे कुठून पडतंय चम्मचचं.
कसं आहे?
चांगलं.
तुमचा आशीर्वाद असाच देत जावा मला.
आवडलं का? आवडलं का?
हे बघा pradnya काय करत आहे, पाहू शकता तुम्ही.
mehndi लावत आहे.
mehndi लावत आहे आत्यांना.
मम्मी
तू काय बोलत होता, कुणाची mehndi लावते आईला?
आपण गाणं लावू.
कोणतं?
मम्मी, तू तू इथलं केलं ना, मी मी तू इथलं कर, मी तिथलं करतो.
हा,
नको बाबा.
ही एक बाजू मम्मी करणार, एक बाजू तू करणार.
हा.
हा, मेहंदीची ना mehndi लावणार तुला येईल का?
येता.
मी तर स्टूलवरती बसले ना.
ब्रिटिश बाप्पा हे आहे का हो हँड ग्लोव्ह वगैरे काय?
बिट्टूला उत्सुकता लागली.
Hand gloves
Carry bag, plastic carry bag, त्याला पातळ कॅरी बॅग असते ना,
हम्म, आहे ना, आहे ना माझे ब्लू व्हाईट कलरचे हँड ग्लोव्ज.
द्या ना, दोन्ही पण द्या. काय जमन आपल्याला हे.
अगं जा ना घेऊन ये, मी कॅमेरा पकडलाय ना.
मी कॅरी कॅरी बॅगच लावायची असं करून टाकायचं.
जा ना.
हो मॅडम, घेऊन या ना. हो हो.
हा.
तर ह्याच्यामध्ये आपण काय काय इन्ग्री इन्ग्रेडियंट टाकलेले आहेत ते एकदा तुम्हाला सांगते. जी आपली मी काळी निशाची mehndi आहे ना, ती mehndi घेतलेली, त्याच्यामध्ये चहापत्तीचं पाणी उकळून टाकलं. त्या चहापत्तीच्या पाण्यामध्ये कढीपत्ता आणि आपली ॲलोवेरा, कोरफड, कोरफडीचा थोडासा गाभा टाकून ॲक्च्युली मी ही mehndi रेडी केली होती, जे आपण आता आत्यांना लावतोय. ह्याच्याने केस चांगले दाट आणि मऊ होतात, शाईन येते यांनी केसांना. काय रे
म्हणून त्या लोकांना लाईट बिल भरपूर येतं.
साडी आहे आणि आहे आणि लाईट आहे, लाईट.
आपल्याला तेवढं पण लाईट बिल येईल तिथे.
क्लिअर करू
मम्मी दिवाळ
हा
मग पहिलं तर मग
करणार आहे.
हां, ठीक आहे, पहिलं.
मम्मी, मी ना साईडचं करणार आहे.
हो.
अरे बाबा, हात लांब होतो.
हे बाबा मोठा झाला ना तूच लाव.
आपण मला मला तयार करून जाईल, मग मी तुम्हाला लावायचं.
नाही, मी तर मी तर हेच लावणार, मी तर हेच.
तू कॉलेजमध्ये गेला तर हा.
अरे मोठा झाला ना मग तूच करायचं सगळं, आईला mehndi लावायचं सगळं तूच करायचं.
मग तू मग तुझ्या फ्रेंडला सांगायचं की मी माझ्या आजीला mehndi लावतो.
मला इथपर्यंत पण जात आहे,
हं?
इथपर्यंत नाही जात, इथपर्यंत जाते, मग जाते.
काय काय लोक लोकांनी कडे ठेवतात ना mehndi.
हा काळी होण्यासाठी त्यांनी काळा कलर चांगला येतो.
काय आमची थोडी वाटी होती अशी कढईसारखी छोटीशी, त्याच्यामध्ये भिजत घालायची mehndi.
एवढी मोठी आमची तर किती मोठी आहे.
काय तुमची काय लोखंडाची नाही कढई तुमची.
हा, तिथे घेऊन.
तुम्ही म्हणलं तर आमची
तुमचे तुमच्या एवढी छोटी, आमची एवढी मोठी.
आमची म्हणजे गावाला ग. आमची म्हणजे माझ्या माहेरचं सांगते बिटू.
ते तुझ्या हातातले आपले दाखवत आहे ते.
कट्टी तर कट्टी बारा बाटी, लिंबूचे पाणी पिऊ नका.
हं, लगेच. हं, लिंबूचं पाणी, लिंबूचं पाणी पिऊ नको बारा महिने बरोबर.
नाही, सरबत पेणार लिंबूचा.
लिंबूच्या पाणी पिलं मी मी तुला
अरे ते लिंबूचं पाणी नसतं,
लिंबूचं पेणार.
कडुलिंबाचा पाला खाऊ नको असतं ते, लिंबूचं पाणी पिऊ नको, आधुनिक आहे ते.
आधुनिक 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 आहे. आज आजच्या काळात लिंबूचं पाणी आलंय.
ते सरबत झाला.
नाही
तुमच्याकडे जरी तुमच्याकडे हँड ग्लोव्ह जर नसतील तर तुम्ही कॅरी बॅग सुद्धा हाताला बांधून करू शकता.
नाही, तुमच्याकडे कॅरबॅग नसेल तर नवीन आणू शकता.
मग
हा, ठीक आहे, बरोबर.
घ्या, तुमच्याकडे कॅरी बॅग नसेल तर दुकानात जाऊन हँड ग्लोव्ह घेऊन या, असं बिटूचं म्हणणं आहे.
पातळ पातळ
कॉम्प्रोमाइज नका करू.
हा
कसे मार कसं बाबा.
पाण्याचं टिपकं टाक वाटलं तर थोडंसं.
ए मम्मी, येत नको लावणार.
मम्मीच लावणार आणि कोण लावणार?
संपलं बिट्ट्या mehndi, समोरचं तरी आपलं काळा.
जिसके mehndi mehndi से गंदे हाथ हो गए वो ही लगाएगा पूरी.
काय बिट्टूचे पप्पा बस लागली ना व्यवस्थित?
जरा थोडंसं पाणी, असं थोडंसं पाणी शिंपड वाटलं तर
हो. आणि खाली नाही लावले तो खाली?
चमचे.
खाली लावायला मेहंदीच ठेवली नाहीये. चार पाच पॅकेट आहे.
मोठं पॅकेट आणायला लागलं निशाचं तुला, निशा हर्बल.
मोठं म्हणजे अहो ते मला होतं दोन पॅकेट मध्ये, पण ना आता क्वांटिटी खूप कमी दिली, तुम्हाला म्हणलं नाही का मी?
हम्म.
तीच बरंच झाली नाही तर झालं असतं.
पंधरा रुपयाला पाकिट तर दोन पाकिट तीस रुपये झाले आणि एक तर डोकं एक रुपये.
आता एक मोठं पॅकेट आणा, तुम्हाला दोघींना होईल ते. ओके
पप्पा.
ओके का मॅडम?
पप्पा.
आता याला सुकून द्यायचे किती मिनटं?
एक तास
त्या डोक्याला काहीतरी लावायची कॅरी बॅग लावतात का तसं?
हम्म.
त्याचे टायल होते ते.
गुंडाळून गुंडाळून ठेवायचे आणि एक बट लावायचे कॅरीबॅग आणि असे गुंडाळायचे, असे डोक्याला आणि कॅरीबॅग लावायचे
मग त्याच्यामुळं आपला कलर कुठं दुसऱ्याला लागत नाही किंवा आपलं हे होत नाही, कुठं काळं काळं होत नाही घर.
सगळं पाठ.
आहे आता पनीरचा मसाला, त्याच्यामध्ये थोडे थोडे
मम्मी. मम्मी.
क्यूब्स टाकते तू.
हा अंगावर उडतंय ऍक्च्युली, त्यामुळे सावकाश सावकाश सोड. आणि आम्हाला अमूलचं बिमूलचं नाही आवडत
मम्मा.
पनीर. ती मोबाईल घे आणि तिकडं जा, ती मोबाईल घेऊ नको पप्पा.
नाही, मी लगेच बंद करीन.
सरक तू बाजूला बेटे, मी करायचं कसं सांग बरं तू असं मध्ये येऊन बसल्यानंतर. जेवण कधी करायचं? संध्याकाळी.
मोबाईल पडायला बिट्ट्या, ते घेऊ नको मोबाईल, हात लावत नको जाऊ बिट्ट्या त्या मोबाईलला.
युट्यूब बघायचं नाहीये तू.
नाही बघत.
हा जा इकडं, सरक तिकडं.
अरे ते का दिलं मोबाईल? मी सांगतोय हात लावू नको आणि तू ते का काढून त्याचा मोबाईल नाही का?
तुझा मोबाईल कुठे आहे?
माझ्या मामाला चार्जिंग आहे.
ते खराब करायला मोबाईल pradnya पाडून पाडून.
तू कुठं राहतीस?
तू कुठे राहतेस?
पप्पा, गुगल बाय म्हणली वायफाय देते मी.
<laughs> ते म्हणते वायफाय चालू कर गाढवा.
हो. Thank you.
<laughs> Wifi द्यायला लागली का?
चौधरी ढाब्यावर जेवायला नेलतं सरांनी, बघितलं ना तुम्हाला दाखवलं होतं.
हां, मी लावला होता व्हिडिओ, तू काय नाही दाखवलं मला.
तुम्ही व्हिडिओ कॉल केलता पण मी तुम्हाला दाखवलं ना की कुठं आलोय ते.
हम्म.
तर अशा प्रकारे आपलं शाही पनीर रेडी आहे.
असं दिसतंय का?
तुम्ही बघा किती मस्त झालेलं आहे. आणि मी तुम्हाला सांगितलं होतं ना गरम पाणी करून टाकायचं, मग अशी तरी येते छानपैकी. तर चला जेवण वाढूयात.
म्हणजे आपल्याला
बस थोडंच ते ते तसंच.
कांदा घ्या, लिंबू घ्या. लिंबू या जेवणात वापरायचं कारण त्याच्यात रोग प्रतिकारक शक्ती असते आणि विटॅमिन सी आपल्याला मिळतं.
जा बेटा, मला एक प्लेट घेऊन ये. इकडची मांडीच्या भांड्याच्या तिथली.
चला मित्रांनो, आता आम्ही जेवण करणार आहे. Lunch, it's a lunch time. हे बघा, मस्तपैकी प्लेट तयार केलेली आहे pradnya ने.
तुला ना ना मोबाईलनी काय सुधरत नाही. जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब नक्की करा आणि जर तुम्ही आमचे व्हिडिओ आणखीनही बघितले नसतील तर ते नक्की बघा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला आमचे नवीन नवीन व्हिडिओ बघायला भेटतील. Okay, bye.
Bye.